नमस्कार. कधी विचार केलाय का की काही द्रवपदार्थ इतक्या सहजपणे वीज कशी काय वाहून नेतात? याच्या मागे एक छोटीशी पण खूप महत्वाची गोष्ट आहे, इलेक्ट्रोलाइट्स. चला तर मग आज याचबद्दल जाणून घेऊया. कधी असा विचार मनात आलाय का की आपण पाण्यात मीठ टाकलं की त्यातून वीज वाहते, पण साखरेचं पाणी मात्र तसं काही करत नाही? दोन्ही पदार्थ पाण्यात विरघळतात, मग फरक कुठे आहे? हा एक मोठा प्रश्न आहे आणि आज आपण त्याचं उत्तर शोधणार आहोत. आणि त्या प्रश्नाचं उत्तर आहे ह्या एका शब्दात, इलेक्ट्रोलाइट्स. सोप्या भाषेत सांगायचं झालं तर इलेक्ट्रोलाइट्स असे पदार्थ असतात जे पाण्यात विरघळले की आयन नावाचे चार्ज असलेले कण तयार करतात आणि हेच आयन विजेच्या प्रवाहासाठी जणू काही रस्ता तयार करतात. मग हे आयन नक्की करतात काय? ते विजेसाठी वाहक म्हणून काम करतात. जेव्हा एखादा पदार्थ विरघळतो किंवा वितळतो तेव्हा हे आयन्स मोकळे होतात आणि द्रावणात इकडून तिकडे फिरायला लागतात आणि फिरताना ते आपल्यासोबत वीज वाहून नेतात. ओके, मग आता एक प्रश्न येतो. जर सगळेच इलेक्ट्रोलाइट्स आयन तयार करतात तर मग ते सगळे सारखेच असायला हवेत, बरोबर? नाही. उत्तर आहे नाही. आणि इथेच ही गोष्ट अजून इंटरेस्टिंग होते. चला तर मग पाहूया पहिला प्रकार, तीव्र इलेक्ट्रोलाइट्स. यांच्या नावातच सगळं काही आहे. हे खूपच शक्तिशाली असतात. यांची खासियत काय आहे माहितीये? जेव्हा हे पाण्यात विरघळतात तेव्हा यांचे जवळजवळ शंभर टक्के रेणू आयनमध्ये तुटतात. इथे अर्धवट काहीच नसतं, हे पूर्णपणे आयन बनवतात. उदाहरणार्थ आपलं साधं मीठ म्हणजे N A C L. पाण्यात टाकल्या टाकल्या ते पूर्णपणे सोडियम एन ए प्लस आणि क्लोराईड सी एल मायनस आयनमध्ये वेगळं होतं. तीव्र ॲसिड्स आणि बेसेसही तसंच आहे. आणि याचा परिणाम काय होतो? अगदी सरळ आहे. द्रावणामध्ये जेवढे जास्त आयन फिरत असतील तेवढा विजेचा प्रवाह जास्त स्ट्रॉंग असणार. त्यामुळे अशी द्रावणं विजेची उत्तम वाहक बनतात. आता याच्या अगदी उलट सौम्य इलेक्ट्रोलाइट्स. ह्यांची शक्ती थोडी कमी असते, नावाप्रमाणेच. हे तीव्र इलेक्ट्रोलाइट्स सारखे नाहीत, हे थोडे वेगळे वागतात. पाण्यात विरघळल्यावर यांचे काही रेणूच आयनमध्ये तुटतात, बाकीचे मात्र रेणू म्हणून तसेच राहतात. त्यामुळे द्रावणामध्ये एक समतोल साधला जातो. म्हणजे काय होतं की त्या द्रावणामध्ये आयन आणि न तुटलेले रेणू दोन्ही एकाच वेळी सोबत नांदतात. हे फक्त सौम्य इलेक्ट्रोलाइट्सच्या बाबतीतच दिसतं. याचं सगळ्यात चांगलं उदाहरण म्हणजे व्हिनेगर. त्यात असतं ॲसेटिक ॲसिड. हे पाण्यात विरघळल्यावर त्याचे थोडेच रेणू आयनमध्ये बदलतात. तर आता फरक अगदी स्पष्ट आहे, नाही का? तीव्र इलेक्ट्रोलाइट्स म्हणजे शंभर टक्के आयनीकरण आणि विजेचा जोरदार प्रवाह, तर सौम्य इलेक्ट्रोलाइट्स म्हणजे अर्धवट आयनीकरण आणि त्यामुळे विजेचा कमी प्रवाह.
बरं, आपण ज्यांच्याबद्दल बोललो ते वीज वाहून नेतात, कमी किंवा जास्त प्रमाणात. पण त्यांचं काय जे अजिबातच वीज वाहून नेत नाहीत? त्यांना म्हणतात नॉन इलेक्ट्रोलाइट्स. हे असे पदार्थ आहेत जे पाण्यात विरघळतात, पण आयन बनवण्याच्या खेळात उतरतच नाहीत. त्यांचे रेणू पाण्यात फक्त सुटे होतात, पण तुटत नाहीत. आणि आयनच नसतील तर वीज वाहणार कुठून? आपल्या घरातली साखर आठवा. ती पाण्यात विरघळते, पाणी गोड करते, पण त्यातून वीज जात नाही, कारण साखर एक नॉन इलेक्ट्रोलाइट आहे. युरिया हे आणखी एक उदाहरण आहे. तर हा जो फरक आहे ना, तीव्र, सौम्य आणि नॉन इलेक्ट्रोलाइट्समधला, तो फक्त वीज वाहून नेण्यापुरता नाहीये. याच्या मागे खूप मोठा खेळ आहे आणि तो म्हणजे द्रावणातील कणांच्या संख्येचा. आता बघा, युरियासारखा एखादा नॉन इलेक्ट्रोलाइट घेतला, त्याचा एक रेणू पाण्यात गेल्यावर एकच कण म्हणून राहतो. एक विरुद्ध एक, एकदम सरळ हिशोब. पण तीव्र इलेक्ट्रोलाइट्सच्या बाबतीत गणितच बदलतं. मिठाचा एक कण पाण्यात गेल्यावर तो तुटतो आणि दोन कण बनतात, एक सोडियम आयन आणि एक क्लोराईड आयन. म्हणजे कणांची संख्या थेट दुप्पट होते. आणि थांबा, गोष्ट इथेच संपत नाही. Calcium chloride C A C L two सारखे काही इलेक्ट्रोलाइट्स तर अजूनच कमाल करतात. त्यांचा एक कण पाण्यात विरघळल्यावर चक्क तीन कण तयार करतो, एक कॅल्शियम आणि दोन क्लोराईड आयन. तर या कणांची संख्या वाढल्यामुळे होतं काय? तर त्या द्रावणाचे सगळे गुणधर्मच बदलतात, जसं की ते कधी उकळेल किंवा कधी गोठेल. आणि या परिणामाला मोजण्यासाठी व्हॅन्ट हॉफ फॅक्टर नावाचं एक माप वापरलं जातं. ठीक आहे, आता हे सगळं डोक्यात ठेवणं थोडं किचकट वाटू शकतं, बरोबर? चला, याला एका सोप्या आणि मजेशीर उदाहरणाने समजावून घेऊया. विचार करा की द्रावण म्हणजे एक हायवे आहे आणि वीज म्हणजे त्यावरील वाहतूक. तीव्र इलेक्ट्रोलाइट्स म्हणजे हायवेवर उतरलेल्या स्पोर्ट्स कारचा ताफा, ज्या सुसाट वेगाने धावतात आणि वाहतूक एकदम जोरदार होते. सौम्य इलेक्ट्रोलाइट्स म्हणजे काही स्पोर्ट्स कार आणि काही हळूच चालणाऱ्या गाड्यांचं मिश्रण, ज्यामुळे वाहतूक होते पण वेग कमी असतो. आणि नॉन इलेक्ट्रोलाइट्स ते म्हणजे रस्त्याच्या कडेला पार्क केलेल्या गाड्यांसारखे आहेत, जे वाहतुकीत अजिबात भाग घेत नाहीत. तर पुढच्या वेळी जेव्हा आपण कोणत्याही द्रावणाबद्दल विचार कराल, तेव्हा फक्त ते काय आहे हे पाहू नका, तर स्वतःना विचारा की याच्या आत त्या हायवेवर खरंच किती गाड्या धावत आहेत, कारण कणांची ही संख्याच त्या द्रावणाचे खरं रहस्य उलगडते.